Audio Jungle. Audio Jungle.
घरोघरी दिवाळी सुरू आहे, त्यामुळे प्रत्येक घरासमोर आकाशकंदील लावण्यात आलेला आहे. घराघरात नागरिकांनी आपापल्या पद्धतीने आकाशकंदील लावणे, दीप प्रज्वलन करणे हा कार्यक्रम सुरू अस आहे. पण लोहारा शहरातील मुख्य चौक आणि प्रभागातील काही ठिकाणी street light, high mast lamp light हे सर्व काही बंद दिसत आहे. त्यामुळे दिवाळी सणासाठी आलेल्या नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. प्रभागातील नागरिक ही या समस्येमुळे त्रस्त आहेत. शहरातील मुख्य शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी एक दोन दिवे जर स- चालू आहेत, बाकीचे सर्व दिवे बंद आहेत आणि गल्लीबोळातील प्रभागातीलही नागरिकांना या समस्याचा त्रास होत आहे. नगरपंचायतने याकडे लक्ष द्यावे आणि दिवाळी सणात तरी पूर्ण उजेड द्यावा अशी नागरिकाची मागणी होत आहे.